अथ कीलक स्तोत्र. ओम. या श्रीकीलक मंत्राचा शिव हा ऋषी आहे, अनुष्टुप हा छंद आहे, श्री महासरस्वती ही देवता आहे. श्री जगदंबेची कृपा व्हावी म्हणून तिच्या प्रित्यर्थ सप्तशतीचा पाठ करताना त्या पाठाचाच एक भाग म्हणून जपामध्ये याचा विनियोग करावा. चंडिका देवीला नमस्कार असो. मार्कंडेय ऋषी म्हणाले, विशुद्ध ज्ञान हेच ज्यांचे शरीर आहे, तीन वेद हेच ज्यांचे तीन दिव्य नेत्र आहेत, लोकांना श्रेयस्कर प्राप्त व्हावे, त्यांचे कल्याण व्हावे हाच ज्यांचा हेतू आहे आणि ज्यांनी मस्तकी अर्धचंद्र धारण केलेला आहे त्या भगवान शंकरांना माझा नमस्कार असो. हे कीलक स्तोत्र सर्व मंत्रांची किल्ली आहे हे जाणावे. याचा सतत जप करणाऱ्याचेही कल्याण होते, त्याची शत्रू उच्चाटनादी कार्ये सिद्ध होतात, तसेच त्याला दुर्लभ वस्तूही प्राप्त होतात. जो मनुष्य या सप्तशती स्तोत्राने देवीची नित्यस्तुती करतो त्याला देवी प्रसन्न होते. त्याला आपल्या कार्यसिद्धीसाठी मंत्र, औषधी वा अन्य कोणत्याही साधनांची आवश्यकता राहत नाही. इतर कोणत्याही मंत्रादिकांचा जप केल्याशिवाय त्याची शत्रू उच्चाटनादिक कार्ये सिद्ध होतात. इतकेच नव्हे तर त्याच्या सर्व अभीष्ट कामनाही सिद्ध होतात. लोकांच्या मनात सप्तशतीची उपासना श्रेष्ठ की अन्य मंत्रांची उपासना श्रेष्ठ याविषयी संशय होता, तेव्हा भगवान शंकरांनी जिज्ञासूंना बोलावून सप्तशती नामक स्तोत्रच सर्वश्रेष्ठ आणि शुभ आहे असे खात्रीने सांगितले. त्यानंतर भगवती चंडिकेचे सप्तशती नामक स्तोत्र भगवान शंकरांनी गुप्त ठेवले. अन्य मंत्रांचे जपजन्य पुण्य संपते, पण सप्तशतीच्या पाठाने लाभणारे पुण्यफल अक्षय टिकते, ते कधीही संपत नाही. म्हणूनच सप्तशती स्तोत्राचे विधिविधान नीट समजून घेऊन त्याचे नियमाने नित्यपठण करावे. अन्य मंत्रांचा जप करणाऱ्या पुरुषाने जर सप्तशती स्तोत्राचे अनुष्ठान केले तर त्याचेही संपूर्ण कल्याण होते, यात काही शंकाच नाही. जो साधक कृष्ण पक्षातील अष्टमी वा चतुर्दशीस स्वस्थचित्त होऊन संकल्पपूर्वक आपले सर्व वैभव देवी भगवतीच्या सेवेत समर्पित करतो आणि त्यानंतर तेच वैभव तिचा कृपाप्रसाद समजून पुन्हा स्वीकारून धर्ममार्गाने त्याचा सद्व्यय करून देवीच्या अधीन होऊन राहतो, त्याच्यावरच देवी प्रसन्न होते. त्याशिवाय देवीची प्रसन्नता, कृपा प्राप्त होत नाही. उपासकांना देवीची प्रसन्नता लाभावी म्हणून अशा प्रकारचे बंधन निर्माण करून भगवान शंकरांनी सप्तशती स्तोत्र किलीत म्हणजे प्रतिबंधित केले आहे. सप्तशती पाठ यथासांग होण्याची हीच एकमेव किल्ली आहे. जो मनुष्य सप्तशती मंत्राला अशा प्रकारे बंधमुक्त करून नित्यनेमाने स्पष्ट उच्चार करून त्याचा पाठ करतो तो सिद्ध होतो. तो देवीचा पार्षदगण होतो आणि तोच गंधर्वही होतो. तो कोठेही फिरत असला तरी त्याला भय उत्पन्न होत नाही, त्याला अपमृत्यू येत नाही, मृत्यूनंतर त्याला मोक्ष मिळतो. या सर्व विधानाचे ज्ञान नीट प्राप्त करून घेऊन मगच सप्तशती स्तोत्रपाठास प्रारंभ करावा. त्यामुळे सप्तशती स्तोत्र उत्तम फलदायी होते. याचा पाठ करणाऱ्याचा नाश होत नाही. म्हणून शहाणे लोक या कीलक स्तोत्राचे ज्ञान प्राप्त करूनच सप्तशती पाठास प्रारंभ करतात. स्त्रियांच्या ठिकाणी जे काही सौभाग्याधिक गुण दिसतात ते सर्व या पाठामुळे देवीच्या प्रसादानेच येतात.
म्हणूनच या मंगलमय शुभस्तोत्राचे पठण करावे. हे सप्तशती स्तोत्र संथलयीत गडबड न करता उच्च स्पष्ट शब्दोच्चार करून म्हटल्यास सर्व प्रकारची संपत्ती प्राप्त होते. म्हणून स्तोत्र प्रारंभापासून असेच मोठ्याने म्हणावे. जिच्या कृपाप्रसादाने ऐश्वर्य, सौभाग्य, आरोग्य व संपदा प्राप्त होते, शत्रूंची हानी होते, मोक्ष मिळतो. तरीही या पाठाने लोक त्या कल्याणमयी देवीचे स्तवन का बरे करीत नाहीत? कीलक स्तोत्र संपूर्ण.